नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सरळ सेवेची. तर पहा मित्रांनो, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा vashim, सरळ सेवा पद भरती आहे ही. तर मित्रांनो, यासाठी पदं कोणची आहेत, पेमेंट किती असेल, मित्रांनो यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, कुठे फॉर्म भरायचा, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच मित्रांनो जाहिरातीसाठी. तर पहा, कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर, जिल्हा vashim यांचे आस्थापनेवरील खाली दिलेल्या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ऑनलाईन अर्ज करण्याचे जे संकेतस्थळ आहे, तर मित्रांनो हे संकेतस्थळ आहे, यावरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर पहा कोणते पद आहेत हे. पदाचे नाव लेखापाल, एक पद आहे खुला प्रवर्गासाठी. तर यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक राहील. आणि तुमचं जर BCom MCom असं असेल तर त्याला मित्रांनो प्राधान्य दिलं जाईल. आणि याची पेमेंट जी आहे 38,600 ते 1,22,800. अतिशय मित्रांनो चांगली वेतनश्रेणी आहे याची. तर दुसरं जे पद आहे निरीक्षकचं पद आहे आणि याची मित्रांनो एक जागा आहे आणि ते खुल्या प्रवर्गासाठी आहे. तर आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पहा, शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर याची जी पेमेंट आहे 35,400 ते 1,12,400 असेल. तिसरं जे पद आहे कनिष्ठ लिपिक, यासाठी एक पद आहे अनुसूचित जातीसाठी, एक पद आहे विमुक्त जाती अ प्रवर्गासाठी आणि मित्रांनो एक पद आहे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी, एक पद आहे खुल्या प्रवर्गासाठी. तर पहा यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर याची पेमेंट आहे 19,900 ते 63,200. आणि चौथं जे पद आहे शिपाई चौकीदार, शिपाई किंवा मित्रांनो चौकीदार, तर हे पद आहे. तर यासाठी जागा आहेत, एक पद आहे विमुक्त जाती अ साठी आणि दुसरं जे पद आहे मित्रांनो एक पद आहे इतर मागास वर्ग प्रवर्गासाठी. तर यासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे SSC म्हणजेच 10वी उत्तीर्ण आवश्यक राहील आणि याची पेमेंट आहे 15,000 ते मित्रांनो 47,600पर्यंत जाईल पेमेंट. तर पहा, सरळ सेवा पद भरती वेळापत्रक जे आहे, ऑनलाईन अर्ज करण्याचा जो कालावधी आहे ते मित्रांनो फॉर्म करायची डेट असेल 19/3/2025, 19/3/2025 मित्रांनो स्टार्टिंग डेट आहे आणि लास्ट डेट आहे ती 2/4/2025 असेल.
तर आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास याबाबत वेळोवेळी मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे, या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यायची आहे. तर परीक्षा शुल्क जे आहे राखीव प्रवर्गाकरिता मित्रांनो 750 म्हणजे 750 असेल आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 1000 फीस असेल. तर पहा वयोमर्यादा, तर वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक जो आहे 2/4/2025 आहे आणि राखीव प्रवर्गासाठी मित्रांनो किमान वय जे आहे ते दोन्हीसाठी 18 वर्ष असेल राखीव आणि खुल्या प्रवर्गासाठी. तर राखीव प्रवर्गासाठी मित्रांनो कमाल वयोमर्यादा 43 वर्ष असेल आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 38 वर्ष असेल. तर सरळ सेवा पदभरती संदर्भात महत्त्वाच्या सूचना पहा खालीलप्रमाणे आहेत. सर्व पदाकरिता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. तर पात्र उमेदवारांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे संकेतस्थळ आहे, तर यामध्ये या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. प्रस्तुत पदांसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे मित्रांनो वाचन करायचे आहे. फॉर्म संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जाची जी आहे प्रिंटआउट जी आहे काढायची आहे. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवा. सदरील अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत. तर परीक्षा शुल्क ना परतावा आहे, परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज. तर मित्रांनो येथे सर्व तुम्हाला माहिती दिलेली आहे, तर तेही तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि मित्रांनो एक चांगली वेतन श्रेणी आहे या पदांसाठी, चांगल्या जागाही आहेत, तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. मित्रांनो कोणत्याही शाखेचा पदवीधर लागणार आहे. तर मित्रांनो पहा येथे उमेदवारांना अर्ज भरताना तांत्रिक अडचण किंवा शंका निर्माण झाल्यास संकेतस्थळावर दिलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून मित्रांनो मदत घ्यायची आहे. तर पहा मित्रांनो जे पद आहे त्यामध्ये जास्तीत जास्त मित्रांनो पदे जी आहेत तर त्यासाठी जे शैक्षणिक अर्हता लागणार आहे, तर कोणत्याही मित्रांनो शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. आणि मित्रांनो यासाठी काही पदे असे आहे शिपाईचं, तर मित्रांनो यासाठी 10वी उत्तीर्ण लागणार आहे. तर मित्रांनो मॅक्झिमम जे पदे आहेत ते शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही विद्यापीठाची शाखेतील पदवी लागणार आहे. तर मित्रांनो नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.